सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
विंचूर येथील प्रसिद्ध कांदा व्यापारी पवन नंदकुमार जाजू यांच्यावर मनोज बोराडे जिवलग मित्राकडूनच जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवारी विंचूर शहरात नागरिकांनी व व्यावसायिकांकडून स्वयंस्फूर्तपणे कडकडीत बंद पाळण्यात आला. हल्ल्यामुळे विंचूर शहरात संतापाचे वातावरण असून व्यापारी, नागरिक आणि विविध संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदविलाय. रविवारी रात्री विंचूरच्या मारवाडी पेठ परिसरात व्यापारी पवन जाजू यांच्यावर त्यांच्या परिचित असलेल्या मनोज बोराडे या तरुणाने धारदार शस्त्राने हल्ला केला होता. या हल्ल्यात जाजू गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ लासलगाव नंतर nashik रोड येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याचं वृत्त आहे. या घटनेनंतर सोमवारी सकाळपासूनच विंचूर शहरातील सर्व व्यापारी प्रतिष्ठाने, किराणा दुकाने, हॉटेल्स, वाहतूक व्यवस्था आणि बाजारपेठा बंद राहिल्या आहेत. नागरिकांनी शांततेत निषेध व्यक्त करत आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. स्थानिक पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. विंचूर व्यापारी संघाचे पदाधिकारी यांनी सांगितले की हा हल्ला केवळ एका व्यापाऱ्यावर नव्हे तर संपूर्ण व्यापार जगतावर झालेला आहे. आरोपीस कडक शिक्षा झाली पाहिजे. दरम्यान पोलिसांनी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवत नागरिकांना अफवा न पसरवण्याचे आवाहन केले. शहरात शांतता प्रस्थापित झाली असली तरी नागरिकांमध्ये अजूनही संताप व भीतीचे वातावरण आहे.
रोजी जो प्रकार झाला त्या अनुषंगाने लासलगाव पोलीस स्टेशन येथे अ, लासलगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर दोनशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अनुषंगाने भारतीय न्यायसंहिता एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर त्यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ अटक करून आज रोजी त्याला आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत आणि आम्ही पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंखे, विंचूर.